नमस्कार, चौफेर वार्तामध्ये मी प्रतीक्षा झगडे आपलं स्वागत करते. सर, जनसेवा मित्र मंडळाबद्दल काय सांगाल तुम्ही?
जनसेवा मित्रमंडळ हे 25 वर्ष या विभागामध्ये कार्यरत आहे. सामाजिक असतील, राजकीय असतील, सर्व घडामोडी या जनसेवा मित्रमंडळातर्फे आजपर्यंत लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत. विविध कार्यक्रम असतील, सांस्कृतिक असतील किंवा क्रीडा क्षेत्रात असतील, जनसेवा मित्रमंडळ हे या विभागातील सर्वात मोठं गणेशोत्सव मित्रमंडळ म्हणून ओळखलं जातं. या मंडळाच्या अध्यक्ष आहेत अमृत शेठ ठाकूर. तसेच या मंडळाला नेहमी सातत्याने मदत करणारे आमचे देशमुख साहेब असतील, रोहित मांडवकर साहेब असतील, गणेश भोगले असतील, या मंडळाचे आधारस्तंभ दिगंबर ठाकूर असतील. विविध क्षेत्रातून हे मंडळ पुढं चाललेलं आहे. आम्ही शिवगर्जना फाउंडेशनच्या मार्फत त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. त्यांनी पुढे असे सामाजिक उपक्रम साधून लोकांपर्यंत पोहोचावं आणि विविध क्षेत्रातून त्यांनी आपलं नाव उंचावावं हीच आमच्याकडून त्यांना शुभेच्छा देऊन रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.